शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यात हे जे तणनाशक आहे हे तणनाशक अशा प्रकारे इथं टाकलेलं आहे. पूर्ण दोन लिटरची कॅन आहे आणि ही दोन लिटरची कॅन टाकल्यानंतर आता त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, पाणी मिक्स करायचं आहे या बकेटमध्ये. आणि त्याच्यानंतर या दोन लिटरमध्ये आपल्याला साधारणतः तसं चोवीस पंप करावं लागते, म्हणजे एकरी आठ पंपाचं पडलं पाहिजे अशा प्रकारे. परंतु आपलं क्षेत्र किती आहे त्याप्रमाणे आपल्याला कमी जास्त करता येते. आता ही कॅन जी आहे दोन लिटरची, यात आपल्याला अठरा ते वीस पंप पण करता येतात आणि किती क्षेत्र आपण भिजवतो याच्यानुसार सर्व असते. तर आता हे क्षेत्र जे आहे हे एक एकर आणि इकडे दोन एकर अशा प्रकारे तीन एकर क्षेत्र आहे. तर तीन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तणनाशक यासाठी फवारायचं आहे की इथं बघा गवत कशा प्रकारे उगवलेलं आहे आणि पिकाची उंची जी आहे उंची साधारण तीन इंचापर्यंत झालेली आहे. तर गवताचं प्रमाण पण आपल्याला फुलकं फुलकं गवत असं केना वगैरे आघाडा कुत्री हे सर्व आपल्याला इथं दिसत आहेत. परंतु सध्या ही परिस्थिती जी आहे ही गवताची आहे आणि अशा वेळेसच आपल्याला तणनाशक फवारायचं आहे, कारण उशीर जर झाला तर सोयाबीन हे लवकर फुलावर येते आणि फुलावर आल्यानंतर आपण तणनाशक फवारू शकत नाही, ज्याच्यामुळं ज्याच्यामुळं पिकाची कांडी जी आहे ही कांडी दांडी ही पूर्ण आपल्याला फोसून जाते आणि अन्नद्रव्य घेत नाही आणि नंतर मग शेंगा भरत नाहीत. त्यासाठी आपल्याला आत्ता तणनाशक फवारणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण इथं सेकेत नावाचं एक तणनाशक आहे ते घेतलेलं आहे, या बकेटमध्ये टाकलेलं आहे आणि आता त्यात पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर चांगलं त्याला गुळवण करायचं आहे आणि नंतर मग त्याच्यात त्याचे पंप जे आहे तर आपल्याला इथं तसं पाहिलं तर आपल्याला इथं पंप जे असतात तर ते जास्त करावे लागतात. तर इथं आपल्याला पंप करायचे आहे साधारणतः एका एकरसाठी आपण साधारण आठ पंप करतो, तर हे साधारण तीन एकरचं क्षेत्र आहे, तर यामध्ये आपल्याला साधारणतः इथं चोवीस पंप करायला पाहिजे. तर आपण इथं एकरी चोवीस पंप इथं करणार आहोत आणि त्यासोबत जे पावडर येते हे पावडर पण सुद्धा इथं आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. ही दोन लिटरची कॅन आहे बघा, याच्यावर अठरा पंप अठरा पंपाचं पाणी करायचं आहे. तर याच्यातमध्ये घटक जे आहेत तर याच्यात इमाजी थायपर आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर आणि प्रोपोक्विझाफोप हे दोन पॉईंट पाच टक्के आहे. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला एक छोटा डब्बा घ्यायचा आहे, अशा प्रकारे हा छोटा डब्बा, आणि त्याने आपल्याला दुसऱ्या बकेटमध्ये अशा एखाद्या ही जी बकेट आहे आता इथं या बकेटमध्ये विसळून चांगली धुवून माती वगैरे नसताना हे सर्व धुवून याच्यातमध्ये अठरा पंपाचं किंवा आता त्यां त्यांनी सांगितलं आपल्याला अठरा पंप करा म्हणून दुकानदारांनी, परंतु आपल्याला अठरा पंप करायचे नाही, यात आपल्याला थोडे जास्तच पंप करावं लागेल, कारण तीन एकर क्षेत्र आहे, आठ तरी चोवीस पंप करता येतात. कारण पाणी जितकं जास्त पडेल तितकं जास्त झाड भिजल शेंड्यापासून बुडापर्यंत आणि आपल्याला रिझल्ट चांगले येतील. तर त्यासाठी आपल्याला इथं तितक्या पंपाचं माप करायचं आहे. तर आता आपण इथं बघू शकता, हे आता पंपाचं माप केल्यानंतर आपण परिपूर्ण इथं फवारणीला सुरुवात करणार आहोत.
आपण हे मिक्स केलेलं आहे पावडर आणि लिक्विड, आणि आता इथं आपल्याला डबे करायचे आहेत. बघा आता इथं दोन तीन अशा प्रकारे इथं हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि हा जो पंप आहे ह्या पंपाला चांगल्या प्रकारे आपण इथं धुतलेला आहे आणि धुतल्यानंतर आपण जे नळे आहेत त्या नळ्या आपण इथं धुणं चालू आहे. ते चाळणी जी असते आतमध्ये ती पण धुणं चालू आहे, कारण त्यात मा माती काडी कचरा असू नये याचा आपल्याला सर्व बघायचं आहे, म्हणजे पंप बंद पडू नये वगैरे सर्व गोष्टी. तर आपल्याला फवारणी केल्यानंतर साधारण सहाव्या दिवशी परिपूर्ण गवत आपल्याला इथं म्हणजे सुकून बसलेलं दिसेल, त्याने माना टाकल्या दिसतील. तर आठव्या दिवशी आपण याच्यात डवरा घेऊ शकतो. डवरा घेतल्या म्हणजे आपल्याला परिपूर्ण गवत हे निघून जाईल, मरून जाईल. आणि आपण त्याच्यानंतर पुन्हा सहा सात दिवसांनी आठ दिवसांनी निंदन करायचं असते. निंदन केलं म्हणजे आपल्याला जे काही कुठं एखादं गवत न मरणार असते तणनाशकामुळं, तर ते सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे निंदन आणि खुरपणी म्हणजे एकच ते केल्यामुळं आपल्याला कुठलंही गवत राहणार नाही आणि आपल्याला चांगले रिझल्ट येतील, शेत स्वच्छ होईल आणि अन्नद्रव्य पण चांगल्या प्रकारे आपल्याला दिसेल. तर आता बघा इथं हे बघा, आता हे शेवटचा जे टाकायचं आहे हे शेवटचं आता गाळ राहिलेला आहे. तर अशा प्रकारे आपले आता इथे चोवीस पंपाचं पाणी आपलं हे झालेलं आहे. चोवीस पंपाचं पाणी केल्यानंतर आता आपण इथं फवारणीसाठी पंप घेऊन या सर्व गवतावर आणि या पिकावर आपल्याला फवारायचं आहे. तर आता इथं पंप भरणं चालू आहे आपला. आता टाक्यातलं स्वच्छ जे पाणी आहे, कुठलाही गढूळपणा नाही, काही नाही, एकदम स्वच्छ पाणी आता आपल्याला इथं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक डब्बा जे माप केलेलं आहे हे डब्याभर माप आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे. आता इथं आपण चोवीस पंपाचं केलं ते माप आता एक डब्बा इथं टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे आता एक डब्बा टाकला. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे औषधी मिक्स करण्यासाठी. पंप फक्त अर्धाच भरायचा आणि अर्धा पंप भरल्यानंतर औषधी टाकायची, नंतर पूर्ण पंप भरायचा म्हणजे औषधी पूर्ण मिक्स होईल. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण व्यवस्थित लावून आपण चांगल्या प्रकारे फवारणीला जाऊ शकतो.
पंप हा कधीही पूर्ण भरायचा नसतो, तो साधारणतः सहा इंच आपल्या झाकणापासून सहा इंच खालीच भरायचा असतो, कारण ते पाठीवर पाणी सांडते, त्यामुळं पाठसुद्धा आपली शरीरा शरीरसुद्धा पॅन्डापर्यंत पूर्ण भरून जाते आणि त्यामुळं ओल ओलं होऊन जाते, पायात पण पाणी जाते, त्याच्यामुळे चप्पल पण घसरते.
दोन्ही जाऊन द्या.
तर आता इथं आपण फवारा द्यायचा आहे. तर फवारा देते वेळेस आता आपण इथं उडीद लावलेला आहे काठेला बांधीच्या. तर शक्यत हे तणनाशक असल्यामुळं आपण इथं फवारा देते वेळेस उडीदसुद्धा तूर मूग याला कुठलाही बाधा होत नाही, ते सुद्धा मरत नाही, फक्त गवतच मरते. तर आपल्याला या साईडला जे उजव्या हाताला आहे तर उजव्या साईडला आपल्याला तीन तासं घ्यायचे आहे सोयाबीनचे आणि या डाव्या साईडला दोन तासं घ्यायचे, म्हणजे जेणेकरून उजव्या साईडला जास्त जागा आपली त्या साईडला नळी असल्यामुळं जास्त दूरवर हात जातो आणि डाव्या साईडला हात जास्त दूर जात नाही, त्याच्यामुळं त्या साईडला आपल्याला हाताच्या डाव्या बाजूला दोनच तासं घ्यायचे आहेत, म्हणजे दोन ओळी. तर अशा प्रकारे तणनाशक फवारणं आपलं इथं चालू झालेलं आहे. तर हे बघा तणनाशक कशा प्रकारे फवारणं चालू आहे. तर आपलं जे पंप आहे या पंपाचे जे नोजेल आहे ते पंपाचा नोजेल तीन नळ्या आहेत बघा, आपण बघू शकता. आणि हळूहळू फवारणी चालू आहे, जेणेकरून झाड भिजलं पाहिजे. भिजल्याशिवाय कुठलंही पीक हे परिपूर्ण तणनाशकाने पिवळं होऊन मरणार नाही. आपण जर जोरात चाललो तर कुठलीही इफेक्ट किंवा आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट येणार नाही. तर त्यासाठी हळूहळू चालूनच आपल्याला पूर्ण झाडं, गवतं, झाड, सोयाबीन, गवत पूर्ण भिजलं पाहिजे, तरच आपल्याला रिझल्ट येणार.